माझ्यासारख्या माणसांना भीती वाटत आहे. ज्यानंतर ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये एल्गार परिषद झाली आणि एल्गार परिषदेनंतर भल्या भल्याची भंबेरी उडाली आहे, त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर अनेक नको ते गुन्हे दाखल झालेले आहेत. आजपर्यंत सुद्धा ती लोकं काय भोगत आहेत यातना, खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या माणसांना आता त्याची भीती वाटायला लागली. या लोकांना चाप बसवण्यासाठी, या लोकांना गप्प करण्यासाठी, या लोकांना अंकित करण्यासाठी त्यांनी एक नवीन शब्द आणलेला आहे. मला वाटतं तो शब्द म्हणजे अर्बन नक्षलवादी हा शब्द आणलेला आहे. तो शब्द आमच्यासारख्या काम करणाऱ्यासाठी फार मोठा घातक आहे. साहेब, या गोष्टीवर तुम्ही विचार करावा की या कायद्यामध्ये पोलिसांना नको तेवढे अधिकार दिलेले आहेत आणि मग ते अधिकार देताना मी एक पेपरचं कात्रणसुद्धा इथं घेऊन आलेलं आहे. त्या कात्रणमध्ये त्यांनी सांगितलंय की हा कायदा कशासाठी आहे आणि मग त्याच्यामध्ये सर्वात गंभीर बाब म्हणजे मी तुमच्यासमोर ठेवणार आहे की मसुद्यात कुठेही नक्षलीला व जहाल डाव्या विचाराला आळा घालण्यासाठी हा कायदा आहे असा उल्लेख नाही. प्रथमतः सर्वच महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, कार्यांना विनम्र अभिवादन करतो. G twenty four आयोजित राजर्षी शाहू महाराज व वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने Latur येथे आयोजित वकील परिषद संपन्न होत आहे. या वकील परिषदेचे आम्हाला लाभलेले अत्यंत धडाडीचे, महाराष्ट्रात ज्यांचं नाव घेतलं जातं, महाराष्ट्र आणि गोवा कौन्सिलचे कौन्सिल बारचे सदस्य आदरणीय अण्णारावजी पाटील साहेब आम्हाला लाभले. मी त्यांचं अध्यक्ष या नात्यानं मनपूर्वक स्वागत करतो. साहेबाला जायचं आहे. साहेब, मी अवघ्या पाच ते सात मिनिटामध्ये तुमच्यासमोर मी माझं अध्यक्षीय मनोगत समारोप ठेवणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांच्या डोक्यातून खरं तर नेहमी होत असतं ते आमचे आदरणीय कोल्हापुरे सर आणि घोडके सर, जी ट्वेंटी फोरचे अनेक विचारवंत मंडळी, समाजसेवक या सगळ्या ग्रुपमध्ये आहेत. या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण गेली एक वर्षभर झालं आमच्यासारख्या सर नऊ तरुणांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. त्यांचं टाळ्याच्या गजरात सभागृहानं एकदा स्वागत करावं. या कार्यक्रमासाठी मी मान्यवरांचे, विचारपीठावरील सर्वच मान्यवर, माजी जिल्हा न्यायाधीश आर वाय शेख साहेब, सूर्यवंशी साहेब, डोने साहेब, इंगळे साहेब, गवारे साहेब, प्रसाद सर यांचं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती दर्शवलात त्याबद्दल तुमचे आभारसुद्धा व्यक्त करतो. सर, तुम्ही म्हणालात की या तीन कायद्याच्या संबंधी वकील परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तुम्ही म्हणालात तुम्ही कायद्याची तज्ज्ञ आहेत.
की खालचे कायदे वरी झाले आणि वरचे कायदे खाली झाले. पण साहेब, मी एक सामान्य माणूस, मी प्राध्यापक आहे, पण माझ्यासारख्या माणसांना भीती वाटत आहे. ज्यानंतर ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये एल्गार परिषद झाली आणि एल्गार परिषदेनंतर भल्या भल्याची भंबेरी उडाली आहे, त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर अनेक नको ते गुन्हे दाखल झालेले आहेत. आजपर्यंत सुद्धा ती लोकं काय भोगत आहेत यातना, खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या माणसांना आता त्याची भीती वाटायला लागली. म्हणून चळवळीच्या कार्यकर्त्यांना तुमचं बळ मिळावं, तुमची पाठराखण पाहिजे, यासाठी ही वकील परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही या चळवळीतल्या कार्यकर्त्यासाठी, या समाजसेवकासाठी, या विचारवंतासाठी, आम्हालाच नाही लातूरच्या तर महाराष्ट्रातल्या सर्वच कार्यकर्त्यासाठी, या विचारवंतासाठी तुम्ही बळ द्याल, या वकील मंडळीकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण मला मी लहानपणापासून ऐकत होतो की नक्षलवादी चळवळ ही फक्त जंगलामध्ये काम करते आणि जंगलातल्याच लोकांवर नक्षलवादी संबोधून त्यांच्यावरच गुन्हे दाखल होतात, असं मी ऐकून होतो. पण साहेब, मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये तुम्ही म्हणताय की या सो या सरकारला मी तेवढी मोठी मी तेवढा मोठा माणूस नाही की त्यांना काय डोकं आहे मला माहीत नाही, पण या लोकांना चाप बसवण्यासाठी, या लोकांना गप्प करण्यासाठी, या लोकांना अंकित करण्यासाठी त्यांनी एक नवीन शब्द आणलेला आहे. मला वाटतं तो शब्द म्हणजे अर्बन नक्षलवादी हा शब्द आणलेला आहे. तो शब्द आमच्यासारख्या काम करणाऱ्यासाठी फार मोठा घातक आहे. साहेब, या गोष्टीवर तुम्ही विचार करावा की या कायद्यामध्ये पोलिसांना नको तेवढे अधिकार दिलेले आहेत आणि मग ते अधिकार देताना मी एक पेपरचं कात्रणसुद्धा इथं घेऊन आलेलं आहे. त्या कात्रणमध्ये त्यांनी सांगितलंय की हा कायदा कशासाठी आहे आणि मग त्याच्यामध्ये सर्वात गंभीर बाब म्हणजे मी तुमच्यासमोर ठेवणार आहे की मसुद्यात कुठेही नक्षलीला व जहाल डाव्या विचाराला आळा घालण्यासाठी हा कायदा आहे असा उल्लेख नाही. या कायद्यामध्ये उल्लेख नाही म्हणे की आम्ही कुठेही चळवळीला मारक असे आम्ही काम म्हणजे जी माणसं काम करतात, सरकारच्या विरोधात बोलतात, त्यांच्यासाठी आम्ही काही करणार नाही. पण मला वाटतं छुपा अजेंडा साहेब त्यांचा तेच आहे. महाराष्ट्रामध्ये जे आता आंदोलनं चालू आहेत त्या आंदोलनाला हे सरकार घाबरलेलं आहे. मी दुसरी एक पेपरची कात्रण वाचलेली आहे की त्यांनी त्या अध्यादेशाला सुद्धा खूप छान नाव दिले आहे, जनसुरक्षा अध्यादेश नावानं त्यांनी अध्यादेश काढणार आहेत म्हणे. मग हे जनतेचं सुरक्षेसाठी जर अध्यादेश काढत असतील तर मला वाटतं या चळवळीच्या लोकांना, या विचारवंतांना, या समाजसेवकांना, या सरकारला घाबरण्याची गरज काय आहे? आणि म्हणून मला म्हणावं असं वाटतं साहेब, कायद्यामध्ये काहीतरी आहे, कारण काहीतरी असल्याशिवाय हे कायदे अस्तित्वात येऊ शक शकत नाहीत. कारण भारताचे एक माजी सॉलिसिटर जनरल, अतिरिक्त सॉलिसिटर जनरल यांनी अत्यंत करण थापर यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी एक वाक्य अधोरेखित केलेलं आहे. मी ते वाक्य तुमच्यासमोर ठेवतो आणि माझं मनोगत ते थांबवतो. ते वाक्य काय आहे साहेब, तुम्हाला जायचं आहे. खरं तर मी बोलणार होतो पण मी बोलणार नाही आता. ते वाक्य मी तुमच्यासमोर ठेवतो. मग आम्हाला काय करायचं आहे, आमच्या मूलभूत हक्क आम्हाला दिलेले आहेत, त्या मूलभूत हक्काचं रक्षण होईल की नाही, मला वाटतं आमचं मानवी जीवन किती धोक्यात येणार आहे याचाही विचार करण्याची गरज आहे. हे तीन कायदे येतील, तीन कायदे आलेले आहेत, त्याच्यात म्हणता की तुम्ही नुसते फेरबदल झालेले आहेत, पण ते सॉलिसिटर जनरल असं म्हणतात की ते ते त्यांनी सांगितलेलं आहे या कायद्यानुसार आरोपीचं जीवन स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. तुम्ही म्हणालात आत्ता की एवढं सोपं नाही साहेब, कोर्टाच्या आदेशाशिवाय मला वाटतं पंधरा दिवस तुम्हाला पोलीस कोठडी ठेवता येत नव्हतं, आता ते नव्वद दिवसावर नेऊन ठेवलं आहे. नव्वद दिवस जर आमच्यासारखा एखादा जर लाख दोन लाख पगार उचलणारा जर माणूस मध्ये गेला तर आम्हीच नाही तर आमच्या घरचेसुद्धा मरण्याची अवस्था येईल, इतकी भित्री व्यवस्था ही आहे. मला वाटतं की नव्वद दिवस जेलमध्ये राहणं एवढं सोपं नाही. म्हणून एखादा आरोपी जेलमध्ये जाण्या अगोदर या कायद्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. खरं तर कोर्टाला ते अधिकार मिळावेत, मी एवढी इच्छा व्यक्त करतो. ते म्हणतात ही सर्वात मोठी चिंता त्यांनी व्यक्त केलेली आहे. एखाद्या ज्येष्ठ विधिज्ञाने, देशातल्या अतिरिक्त सॉलिसिटर जनरलने जर एवढी मोठी चिंता व्यक्त केलेली असेल, साहेब हा कायदा खूप घातक आहे, चळवळी मारण्याचं काम या कायद्यानं होणार आहे. आणि म्हणून नक्कीच जुने कायदे जे म्हणतात की ब्रिटिश त्या कायद्याचं नाव होतं ब्रिटिश कायदा होता, तो कायदा काढून त्यांनी भारतीय न्याय न्यायसंहिता असं त्याचं नाव ठेवलं आहे. पण ब्रिटिशापेक्षाही आतून ते किती घातक वागणार आहेत, पोलिसांना हाताशी धरून हे लोक अन्याय अत्याचार करण्याच्या तयारीत आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाचं हे वकील परिषद आयोजन करण्यात आलेलं आहे. मला वाटतं या कायद्याच्या विरोधात जनआंदोलन झालं पाहिजे, वकील परिषदा झाले पाहिजेत, लोकांमध्ये चळवळ उभारली पाहिजे. या कायद्याचा उद्देश आम्हाला समजावून सांगितला पाहिजे. साहेब काय चाललं या देशामध्ये, नुसतं जर काबा हे जर गाणं लिहिली एखाद्या मुलीनं तर तिचं जीवन उद्ध्वस्त केलं जातं. यू पी में काबा गाणं जर ऐकलात नेहा सिंग राठोरला तर मला वाटतं माझ्यासारख्याचं काय होईल या सरकारच्या विरोधात बोलल्यावर. मला वाटतं खऱ्या अर्थानं आम्हाला समजावून घेण्याची गरज आहे की हे गाणं लिहिलं, आम्ही संविधानाचे पुरस्कर्ते आहोत, आम्ही संविधानाची जी प्रस्ताविका आहे ती प्रस्ताविका आम्ही समजून घेऊन आम्हाला या कायद्यानं आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे. खऱ्या अर्थानं संविधानाच्या या उद्देशिकेप्रमाणे आम्हाला समान संधी, समान न्याय, आम्हाला या देशामध्ये अखंडता टिकावी, सगळं आम्हाला सगळं काही मिळावं. शिक्षणाचा मूलभूत अधिकार आहे, आम्हाला संघटना बांधण्याचा सुद्धा अधिकार आहे, आम्हाला स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, पण त्या मूलभूत हक्कावर गदा येण्याची शक्यता साहेब आम्हाला या कायद्याने येईल असं वाटतंय. आणि म्हणून आम्ही ही जी आमच्या सरांच्या कोल्हापुरे सरांच्या डोक्यातून जी कल्पना सुचली, खऱ्या अर्थानं या समाजाला, या देशाला, या लो म्हणजे या कायद्याला एक नवी दिशा मिळावी आणि तुमच्यासारखे दिग्गज मंडळी आम्हाला या उद्घाटक म्हणून लाभली. मला वाटतं मी जास्त काही न बोलता आपण सर्वजण लाभली, तुमचं मी मनापासून अध्यक्ष या उद्घाटन सत्राचा अध्यक्ष मला केलात. खऱ्या अर्थानं मी अध्यक्ष होऊ शकत नाही, माझं वय कमी आहे, पण मी उपाध्यक्ष असल्यामुळं आमचे पदसिद्ध अध्यक्ष ते अमेरिकेला गेल्यामुळं मला हे अध्यक्षपद मिळालं. त्यामुळं मी माझ्या सर्वच जी ट्वेंटी फोरच्या सर्वच मान्यवरांचं, विचारवंताचं, कार्यकर्त्याचं मी मनपूर्वक मला आपण मन मोठं करून अध्यक्षपद दिलात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण वकील मंडळी इथं आलात, तुमचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो. अनेक मंडळी इथं उपस्थित आहेत, जी ट्वेंटी फोरची बरीच मंडळी इथं आहेत, वकील मंडळी आहेत. आपण सर्वांचं समाजातील विचारवंत इथं उपस्थित आहेत. मी सर्वांचं या उद्घाटन समारोप का उद्घाटन कार्यक्रमामध्ये मला वाटतं सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. उद्घाटनीय कार्यक्रम हा संपला मी इथं जाहीर करतो. जय भीम, जय भारत. मी तुम्हाला विनंती करतो की हा कार्यक्रम एक उद्घाटन सत्राचा कार्यक्रम नाही, तर दिवसभर या तीन कायद्यावर सविस्तर अशी चर्चा होणार आहे. मला वाटतं कुणीही घरी न जाता मला वाटतं त्याचा आस्वाद आपण घेतला पाहिजे. मी या उद्घाटन सत्राचा अध्यक्ष या नात्यानं मी तुम्हाला विनंती करतो आणि माझं लांबत चाललेलं हे मनोगत, सात मिनिटापेक्षा जास्त गेलेलं मनोगत मी इथं थांबवतो. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.